बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
मिरज तालुक्यातील बेडग येथे शेतजमिनीच्या वादातून जातीवाचक शिवीगाळ व काठीने मारहाण करण्यात आल्याची फिर्याद ग्रामीण पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला असून 2:30 वाजण्याच्या सुमारास बेडगमधील बाळूमामा मंदिर येथे ही घटना घडली आहे. बळवंत दत्तू सागर वय 51 राहणार मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. लक्ष्मण बाळासो कचरे वय 34 राहणार आरग याच्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की संबंधितादरम्यान कोर्टात सुरू असलेल्या खटल्याबाबत तसंच कचरे याचे वडील बळवंत सागर यांच्यामध्ये झालेल्या जमीन विक्री कराराबाबत चर्चा करण्यासाठी कचरे याने बळवंत सागर यांना बोलावले होते. सुभाष सपकाळ यांच्यामार्फत बळवंत सागर यांना निरोप देऊन बोलावण्यात आले होते. याविषयी चर्चा करत असताना कचरे याने बळवंत सागर यांना तू काल शेतात ट्रॅक्टर घेऊन का गेला होतास, शेत माझे आहे, शेतात परत यायचे नाही असे म्हणून जातीवाचक उल्लेख केला. यानंतर बळवंत सागर व त्याचे मित्र हे बाळूमामा मंदिरातून बाहेर पडले. यावेळी कचरे याने पाठीमागून येऊन काठीने बळवंत सागर यांना काठीने पाठीत व उजव्या पायाच्या मांडीवर मारले. यावेळी अमोल पोळ व सुभाष सपकाळ यांनी कचरे यास पकडले. यानंतर शंकर फडतरे व नारायण जाधव यांनी बळवंत सागर यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यानंतर बळवंत सागर हे तेथून जात असताना कचरे यांनी त्यांना जातीवाचक उल्लेख करून पुन्हा शेतात यायचे नाही याबाबत धमकावले. सागर यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करत आहेत.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.